नमस्कार, मी shailesh shinde, माझं कोकण या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघा, आज शुक्रवार म्हणजे संध्याकाळची वेळ आहे. बघा, संध्याकाळच्या वेळेमध्ये आज बघा आमच्याकडे चोरवण्यामध्ये ओम साई जुगाई मित्र मंडळ ब्राह्मणवाडी असा त्यांचा गणपतीचा आगमन सोहळा आहे. हा तुम्हाला आगमन सोहळा कसा आहे हा तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आज ते गणपती आगमन करतायत बघा, हाही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि जिथं ते गणपती बसवतात त्या ठिकाणी तुम्हाला दाखवतो, जागा दाखवतो. आणि बघा, रविवारी त्यांचं लेडीज नमन आहे बघा, त्यांच्या महिलांचंच लेडीज नमन आहे. तर सर्वांनी या बघायला अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि तुम्हाला मी गणपती आगमन सोहळा हा कसा दाखवण्याचा प्रयत्न करतो बघा. हा बघा, जर चोरण्यामध्ये आला रविवार नमन बघायला तर हा बघा चोरण्या फाट्यावरून जो रस्ता येतो हा इथे आतमध्ये आपल्या साण असते, म्हणजे साण आपल्या होलीवरती तिथं जायचं नाही, ह्या साईडला जायचं, आपल्या नाणीतल्या बाहेर पडतो त्या रोडला जायचं. तोही रोड तुम्हाला दाखवतो बघा कुठपर्यंत जातो तो. हा बघा, हा नाणीवरून रोड येतो. ह्या साईडला बघितलात तर आम्ही मगाशी बोललो होता आपल्या चोरण्या फाट्यावरून रोड येतो हा, तिथून आतमध्ये घुसला तर बघा एक चव्हाणवाडी म्हणून बोर्ड आहे, तिथून बघा डेकोरेशन केलं आहे बघा त्यांचं कसं ते, हे तुम्हाला दाखवतो बघा. दोन्ही साईडला त्यांनी बॅनर असे म्हणजे त्यांच्या मंडळाचे कार्यकर्त्यांचे पूर्ण हे बॅनर लावलेत, लायटिंगचा बिटिंगचा पूर्ण सजावट तसा केला बघा. तर स्टेज आपण बघूया तो कुठं त्यांनी केला आहे तो गणपतीचा डेकोरेशनचा बघूया. हा बघा, असा त्यांचा पूर्ण हा परिसर आहे बघा. रस्त्याला रांगोळी वगैरे अशी छान अशी म्हणजे चांगल्यापैकी काढले बघा. हे तुम्हाला दाखवतो बघा पूर्ण मी. जर बघितलं तर इथं स्टॉप होतो बघा. हा त्यांनी पूर्ण मंडप केला, हा डेकोरेशनचा पूर्ण भाग तसा त्यांचा आहे बघा. आणि हा त्यांनी पूर्ण असा गणपतीचा म्हणजे दररोजप्रमाणे 5 दिवस त्यांचा उत्सव होतो बघा. 5 दिवसामध्ये उत्सवामध्ये 2 दिवस नमन आहे बघा. 2 दिवसा नमन म्हणजे एक लेडीज नमन सांगितलं होतं मला, ते रविवारी आहे. आणि ते दुसरं नमन आहे ते 4 तारखेला आहे, ते मंगळवारी 4 तारखेला आहे बघा. आणि हा त्यांचा पूर्ण असा डेकोरेशनचा परिसर बघा कसा आहे तो, जबरदस्त असं म्हणजे डेकोरेशन केलं त्यांनी बघा, मंडप वगैरे असा जबरदस्त करून ठेवला आहे. आणि गणपतीचं सजावटचं अजून काम बाकी आहे, ते आज रात्री पूर्ण करते, उद्या गणपती बसणार आहेत. हे त्यांचा असं गणपतीचा पूर्ण भाग आहे बघा, हा पूर्ण असं बघितलं तर.
हे बघा, जयवंत गोसावी अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष जगदीश शिंदे, खजिनदार कीर्तिकुमार भाईजी असे आहेत बघा. सर्व असे म्हणजे परिसरातले असे त्याच्यात वाडीतले पूर्ण असे आहेत. हा एक चांगला असा एक गणपती उत्सव आमच्या गावामध्ये असतो ब्राह्मणवाडी. ओम साई जुगाई चोरवणे ब्राह्मणवाडी असा त्यांचा पूर्ण भाग आहे. इथून भाग बघितला तर हा पूर्ण असा डेकोरेशनचा त्यांचा भाग आहे पूर्ण असा.
उजेड आहे तोपर्यंत आरती पण गणपतीची
बाप्पा मोरया रे बाप्पा.